स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. वयोवृद्ध इसमाची एटीएममधून पैसे काढताना हातचलाखी करून फसवणूक करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस फसवणुकीचे गुन्हे करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून फसवणुकीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हेड सागर लवटे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अमोल शेंडे, राहणार काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने काही दिवसापूर्वी तासगाव येथील एटीएममध्ये हातचलाखी करून एटीएम बदलून पैसे काढले आहेत व तो सध्या सांगली येथील यशवंतनगर चौकात विना नंबर प्लेट मोटरसायकलवरून फिरत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे यशवंतनगर चौकात जाऊन थांबली असता एक इसम विना नंबर प्लेट मोटरसायकलवर थांबलेला दिसला. सदरबाबत तासगाव व बहुज सातारा पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागली सदरचा माल पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यास फसवणूक, आर्म ॲक्ट व खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच नातेपुते सोलापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 29/2023 भाद कलम 420 या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करत आहे.